सर्वांना जय भीम आणि जय संविधान. काय ते म्हणे चित्रा पाटीलला बाहेर आणण्यासाठी अर्ज देत आहेत, तिच्या जमानतीसाठी अर्ज सबमिट करतायत कोर्टामध्ये. पण सांगू इच्छितो की बाजूला स्क्रीनशॉट बघू शकता की चित्रा पाटीलची जमानत ही सुप्रीम कोर्टाने सुद्धा नकार दिलेला आहे. तर चित्रा पाटीलला आता नो बेल, ओनली जेल. सहा महिन्यासाठी चित्रा पाटील आता जेलमध्येच. ठीक आहे. तर जे चित्रा पाटीलचे समर्थक आहेत, ज्यांना बाहेर काढण्यासाठी ते तळमळ करतात, तर त्यांना प्रश्न असतो की चित्रा पाटील हे काय फार दिग्गज व्यक्तिमत्व नाही आहे. ठीक आहे. तिने बहुजन समाजाच्या आई बहिणीला फूर भरपूर घाण पद्धतीने ट्रोल केलं आहे, तिच्यामुळं तिला शिक्षा झालीच पाहिजे. ठीक आहे. आणि फक्त बहुजन समाजाला ट्रोल केले याच्यामुळं नाही, तर तिने एक न एक मुलगी असून तिने मुलीच्याबद्दल इतकं घाण वक्तव्य केलं आहे, हे सुद्धा तिच्यावरती अजून मी तर म्हणतो की सहा महिने नाही, दोन वर्ष तिला जेलमध्ये ठेवलं पाहिजे. कारण की तिला बघून जे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ वगैरे बनवतात मुली, ते तरी स थोडे सावधान होतील की नाही आपल्यालासुद्धा चित्रा पाटीलसारखा दणका भेटू शकतो. काय म्हणता, बरोबर ना? कमेंट करून सांगा.